लोकसभा निवडणुकीसाठी राज्यातील बारा लोकसभा उमेदवारांची यादी अखिल भारतीय जनता दल पक्षानं जाहीर केली आहे.
आज अखिल भारतीय जनता दलाची मुंबईत पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेमध्ये स्वतंत्र भारताच्या रक्षणासाठी लोकसभेला आपल्या पक्षाच्या वतीनं खासदार पाठवून दिला पाहिजे, याच्यासाठी आज मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये एकूण बारा उमेदवाराची पहिली यादी जाहीर करण्यात आली. लोक म्हणतात देशाचं स्वातंत्र्य धोक्यात आहे, विकास समाजाच्या शेवटच्या स्तरापर्यंत जाऊन पोहोचला नाही. मग जे काही सरकारच्या माध्यमातून वंचित राहिलेलं काम आहे ते आपण अखिल भारतीय जनता दलाच्या माध्यमातून पूर्ण करावं, याच्यासाठी आम्ही लोकसभेचे उमेदवार उभा करत आहोत. आणि यानंतर जास्तीत जास्त उमेदवार maharashtraतून करण्यात येईल, स्वबळावर या निवडणुका लढवल्या जातील असं पक्षाच्या मॅनेजमेंटमध्ये ठरलेलं आहे. आणि पक्ष नहीं करना युती ना किसी से करार, ये है जनता की ललकार और हम चलाएंगे इस देश का सरकार म्हणत पक्ष स्वबळावर निवडणुका लढवण्याचं ठरवलं आहे. जनशक्ती ही धनशक्तीच्या विरोधामध्ये आता रस्त्यावर उतरत आहे आणि देशाच्या इतिहासाला आणि देशाच्या लोकसभेला एक पवित्र खासदार पाठवून देण्याचं काम आम्ही करण्याचं पहिलं पाऊल पुढे टाकलोय. जय हिंद, जय भारत.